स्नेहपूर्ण स्वागत. आज आपण एक अशा विषयाच्या खोलात जाणार आहोत जो सनातन परंपरेचा जणू श्वास आहे, पुराणे. आपण सगळेच लहानपणापासून पुराणांमधल्या कथा ऐकत आलो आहोत, पण त्या फक्त गोष्टी आहेत की त्यामागे काहीतरी अम, अधिक गहन अर्थ दडलेला आहे?
नमस्कार. हो, अगदी. गोष्टींच्या पलीकडे खूप काही आहे पुराणांमध्ये.
आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश केवळ पुराण म्हणजे काय हे समजून घेणं नाही, तर या प्राचीन ग्रंथांची आजही आपल्या विचारांवर, संस्कृतीवर आणि खरं तर आपल्या जगण्यावर एवढी पकड का आहे हे तपासणं आहे.
बरोबर. एक प्रकारे ही ज्ञानाची मोठी तिजोरीच आहे.
हो ना. चला पाहूया आज आपल्याला त्यातून कोणती मोलाची रत्न मिळतात. सुरुवात करूया का?
नक्की.
ठीक आहे, तर अगदी मुळापासून सुरुवात करूया. पुराण या शब्दाचा अर्थ प्राचीन किंवा जुने असा आहे, हे आपल्याला माहिती आहे. वेद आणि इतिहास ग्रंथ म्हणजे रामायण, महाभारत यानंतर हिंदू साहित्यात पुराणांना महत्त्वाचं स्थान दिलं जातं. पण यांना इतकं महत्त्व का मिळालं? केवळ जुन्या गोष्टी आहेत म्हणून?
नाही, जुने असण्यासोबतच ते नेहमी नवे राहणारे आहेत हे त्यांचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. कारण बघा, वेदांमधलं ज्ञान हे अत्यंत सखोल आहे, तात्विक आहे आणि थोडं अमूर्त म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट आहे.
हम्म, समजायला थोडं कठीण.
हो, ते समजायला अधिकार लागतो, साधना लागते. पुराणांनी काय केलं तर वेदांमधल्याच या ज्ञानाला, तत्वांना, मूल्यांना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं प्रचंड मोठं काम केलं.
अच्छा, कसं काय पोचवलं?
त्यांनी हे केलं कथांमधून, रंजक कथा, देवदेवतांची चरित्र, राजांच्या वंशावळी, विश्वाची निर्मिती आणि लय यांच्या वर्णनांमधून. असं म्हणू शकतो की वेदांचे बीज पुराणांनी गोष्टीरूपात फुलवले.
वाह! म्हणजे वेद जर ज्ञानाचा मूळ स्रोत असतील, तर पुराणे हे त्या स्रोतापासून निघालेले आणि सर्वसामान्यांपर्यंत पोचलेले प्रवाह आहेत.
अगदी.
म्हणूनच त्यांना पंचम वेद म्हणजे पाचवा वेद असंही संबोधलं जातं, बरोबर? कारण त्यांनी ज्ञानाची कवाडं अक्षरशः सगळ्यांसाठी खुली केली.
अगदी तसंच. कल्पना करा ना, ज्या काळात औपचारिक शिक्षण मर्यादित होतं, तेव्हा सामान्य माणसं, स्त्रिया, गावाकडचे लोक ज्यांना संस्कृत आणि वेदाध्ययनाची संधी नव्हती, त्यांच्यापर्यंत धर्माचं सार, नीतिमूल्य आणि सांस्कृतिक परंपरा कशा पोचणार?
हं.
पुराणांनी हे शक्य केलं.
एखादं उदाहरण देऊ शकाल?
हो, नक्की. उदाहरणार्थ ईशावास्यमिदम सर्वम, म्हणजे हे सगळं जग ईश्वराने व्यापलेलं आहे. हे उपनिषदांतील एक गहन तत्वज्ञान आहे.
हं.
बरोबर?
हो.
आता हे पुराणांमधील कथांमधून, जसं की विष्णूच्या विराट रूपाच्या कथेतून किंवा प्रत्येक जीवात देव पाहण्याच्या शिकवणिकीतून अधिक सुलभतेने लोकांपर्यंत पोहोचलं.
हे खूप महत्वाचं आहे. पण पुराणे केवळ आध्यात्मिक किंवा धार्मिक गोष्टींपुरतीच मर्यादित नाहीत असं वाटतं. तुम्ही उल्लेख केलात तसं त्यात इतिहास आणि वंशावळींचाही समावेश आहे.
हो.
हा ऐतिहासिक भाग कितपत विश्वसनीय मानला जातो? कारण अनेकदा त्यात अद्भुतता आणि चमत्कार मिसळलेले दिसतात ना?
हा एक चांगला मुद्दा आहे.
बघा, पुराणांमधील इतिहासाकडे आजच्या आधुनिक इतिहास लेखनाच्या दृष्टिकोनातून पाहता येणार नाही. ते तसं लिहिलंच गेलं नाहीये.
म्हणजे?
त्यांचा उद्देश केवळ तारखा आणि घटनांची नोंद करणं नव्हता. पुराणांनी इतिहास या संकल्पनेला खूप व्यापक अर्थ दिला आहे. त्यात राजांच्या, ऋषींच्या वंशावळी म्हणजे वंश, त्यांच्या कथा म्हणजे वंशानुचरित, विश्वाची निर्मिती म्हणजे सर्ग, त्याचा प्रलय आणि पुनर्निर्मिती म्हणजे प्रतिसर्ग आणि विशिष्ट कालखंड म्हणजे मन्वंतर यांचा समावेश होतो.
हम्म.
ही पाच लक्षणं सांगितली जातात पुराणांची.
ओके. सर्ग, प्रतिसर्ग, वंश, मन्वंतर आणि वंशानुचरित.
बरोबर. त्यांचा भर भूतकाळातील घटनांमधून नैतिक आणि आध्यात्मिक धडे देण्यावर अधिक होता. त्यामुळे त्यात काळाच्या आणि चमत्कारांच्या कल्पना आजच्या तर्काला कदाचित वेगळ्या वाटू शकतात, पण त्या तत्कालीन समाजाचा विश्वास आणि मूल्यांचं प्रतिबिंब आहेत.
आणि हे वैश्विक कालचक्र म्हणजे युगांची कल्पना, कृत, त्रेता, द्वापर, कली, कल्पांची कल्पना, हे तर म्हणजे मन थक्क करणार आहे. एका कल्पामध्ये अब्जावधी वर्ष असतात असं वर्णन येतं. याचा उद्देश काय असावा असं वाटतं?
या विशाल कालमापनातून दोन गोष्टी साधतात असं मला वाटतं.
हम्म.
एक, मानवी जीवनाच्या तुलनेत विश्वाची आणि काळाची अफाटता लक्षात येते.
प्रचंड मोठेपण कळतं विश्वाचं.
हां, ज्यामुळे आपला अहंकार कमी होतो.
अगदी.
आणि दुसरं, प्रत्येक गोष्ट नश्वर आहे, तिचा उदय आणि अस्त निश्चित आहे, हा विचार दृढ होतो. कलियुगाच्या वर्णनात जे नैतिक अधपतनाचे उल्लेख येतात, ते समाजाला सावध करण्यासाठी आणि धर्माचरणाचं महत्त्व पुन्हा पुन्हा अधोरेखित करण्यासाठी आहेत.
म्हणजे हे फक्त भविष्यकथन नाहीये.
नाही, ते मानवी स्वभावाचं आणि सामाजिक प्रवृत्तींचं एक प्रकारचं विश्लेषण आहे.
बरोबर. आणि या कथा केवळ राजांच्या किंवा देवतांच्या नाहीत, तर त्यातून सामान्य माणसाला जगण्यासाठी आवश्यक असलेली नीतिमत्ता, म्हणजे धर्माचं पालन कसं करावं याची शिकवण मिळते. कर्म आणि पुनर्जन्माच्या संकल्पना यात कशा गुंफलेल्या आहेत?
पुराणांमधली बहुतेक प्रत्येक कथा ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कर्मसिद्धांताचंच उदाहरण असते असं म्हणायला हरकत नाही.
जसं की?
राजा हरिश्चंद्राची कथा सत्यासाठी सर्वस्वाचा त्याग शिकवते, तर भक्त प्रल्हादाची कथा निष्ठेची आणि श्रद्धेची ताकद दाखवते. सावित्रीची कथा पतिव्रतेचं सामर्थ्य आणि दृढनिश्चय दर्शवते.
हो.
या कथांमधून सत्य, अहिंसा, दान, पवित्र्य, इंद्रिय निग्रह या मूल्यांचं महत्त्व नकळतपणे बिंबवलं जातं.
चांगल्या कर्मांचं फळ कसं मिळतं आणि वाईट कर्मांचे परिणाम कसे भोगावे लागतात हे अनेक उदाहरणांमधून स्पष्ट होतं.
आणि पुनर्जन्म.
पुनर्जन्माच्या कथांमधून हेच सांगितलं जातं की कर्मांची फळं कदाचित या जन्मी नाही मिळाली तर पुढच्या जन्मीही मिळू शकतात.
त्यामुळे सदाचरणाचं महत्त्व अधिकच वाढतं. आणि आज आपण जी भक्तीची परंपरा पाहतो, म्हणजे देवावर प्रेम करणं, त्याचं नामस्मरण करणं, त्याची पूजा करणं, यात पुराणांचा वाटा किती मोठा आहे? कारण वेदांमध्ये मला वाटतं यज्ञांवर जास्त भर दिसतो.
खूप मोठा वाटा आहे. किंबहुना असं म्हणता येईल की भक्तिमार्गाला लोकप्रिय आणि सर्वसमावेशक बनवण्यात पुराणांचा सिंहाचा वाटा आहे.
खरंच.
हो, विशेषतः भागवत पुराणाने कृष्ण भक्तीला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. कृष्णाच्या बाललीला, गोपींसोबतचं प्रेम, अर्जुनाला केलेला उपदेश, म्हणजे गीतेचा भाग आहेच, पण भागवतातही त्याचा विस्तार आहे.
हम्म हम्म.
या कथांनी लोकांच्या मनात देवाविषयी प्रेम आणि जवळीक निर्माण केली. त्याचप्रमाणे शैव पुराणांनी शिवाची महती, तर शाक्त पुराणांनी देवीची शक्ती आणि करुणा लोकांपर्यंत पोहोचवली.
आणि यातूनच मग वेगवेगळे भक्ती संप्रदाय पण आले असतील.
अगदी, याच सगळ्या पायावर विविध भक्ती संप्रदाय उदयाला आले आणि वाढले.
म्हणजे आज आपण जे अनेक सण, उत्सव साजरे करतो, जसं गणेश चतुर्थी, नवरात्री, दिवाळी, जन्माष्टमी, शिवरात्री, या सगळ्यांचं मूळ कुठेतरी या पुराणांमधल्या कथांमध्ये आणि वर्णनांमध्ये आहे, असं म्हणायचंय का?
अगदी हंड्रेड पर्सेंट. गणेश पुराणात गणेश चतुर्थीचं महत्त्व आणि पूजाविधी आहेत. देवी भागवतात किंवा मार्कंडेय पुराणात नवरात्री आणि देवीच्या विविध रूपांचं वर्णन आहे.
हो.
भागवत पुराणात जन्माष्टमी आणि दिवाळीतील नरकासूर वधाची कथा आहे. स्कंद पुराणासारख्या ग्रंथांमध्ये विविध तीर्थक्षेत्रांची माहिती आणि त्यासंबंधीचे उत्सव आहेत.
अरे बापरे!
इतकंच नाही, तर सत्यनारायणासारखी जी व्रतवैकल्य आहेत किंवा विविध देवळांची निर्मिती आणि त्यांची पूजा पद्धती, यामागेही पुराणांतील कथा आणि निर्देश प्रेरणा म्हणून काम करतात.
म्हणजे पुराणं ही केवळ वाचायचे ग्रंथ नाहीत.
नाही, अजिबात नाहीत. ते जगले जाणारे ग्रंथ आहेत, लिव्हिंग स्क्रिप्चर्स आहेत.
हे खरंच थक्क करणारे आहे. म्हणजे पुराणे ही फक्त धर्म आणि अध्यात्म नाही, तर ती तत्कालीन समाजाचा एक आरसा आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यांना आपण एक प्रकारचा सांस्कृतिक ज्ञानकोश म्हणू शकतो का?
हो, नक्कीच म्हणू शकतो.
कारण त्यात खगोल, भूगोल, आयुर्वेद, वास्तुशास्त्र, नीतिशास्त्र अशा अनेक विषयांचे संदर्भ येतात ना?
बरोबर, येतात. अर्थात हे लक्षात ठेवायला हवं की त्यात दिलेली माहिती ही त्या काळातील ज्ञानावर आणि दृष्टिकोनावर आधारित आहे.
हं, स्वाभाविक आहे.
उदाहरणार्थ भूगोलात जंबूद्वीप आणि सात समुद्रांची कल्पना येते. खगोलात ग्रह नक्षत्रांचे मानवी जीवनावरील परिणाम सांगितले जातात. आयुर्वेदाचे काही सिद्धांत आणि उपचार पद्धती चर्चेल्या जातात. मंदिरं आणि नगरं कशी असावीत याबद्दल वास्तुशास्त्राचे नियम सांगितले जातात.
यातून आपल्याला काय मिळतं?
यातून आपल्याला त्या काळातील लोकांचं जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांची समज आणि त्यांच्या धारणा कळतात.
त्यामुळे ती केवळ धार्मिकच नाहीत, तर सामाजिक आणि सांस्कृतिक दस्तावेजही आहेत, हे नक्की.
अजून एक गोष्ट जी मला नेहमी उत्सुकता निर्माण करते ती म्हणजे अठरा मुख्य पुराणे आहेत म्हणे, आणि प्रत्येकाचा भर वेगवेगळ्या देवतांवर दिसतो. काही विष्णुप्रधान, काही शिवप्रधान, काही देवीप्रधान, अ, काही ब्रह्म किंवा अग्निप्रधान.
हो, आहेत.
मग यातून एकसंधता कशी साधली जाते? यात विरोधाभास नाही का? म्हणजे कोण श्रेष्ठ?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण हेच तर भारतीय परंपरेचं सौंदर्य आहे, ज्याला आपण अनेकता में एकता म्हणतो. जरी वेगवेगळी पुराणं वेगवेगळ्या देवतांना सर्वश्रेष्ठ मानतात, तरी त्यातून अंतिम संदेश हाच मिळतो की ही सगळी रूपं एकाच परमतत्वाची, एकाच परब्रह्माची आहेत.
अच्छा.
जसं पाणी एकाच भांड्यात वेगवेगळ्या रंगांनी रंगवता येतं, तसंच निर्गुण निराकार परमतत्व सगुण रूपात भक्तांसाठी वेगवेगळ्या नावांनी आणि रूपांनी प्रकट होतं. शिव आणि विष्णू हे एकाच तत्वाची दोन रूपं आहेत, हरिहर असं म्हणतात.
हो, ऐकलंय.
किंवा तिन्ही देव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे एकाच शक्तीचे आविष्कार आहेत, ही कल्पना पुराणांनीच रुजवली. त्यामुळे उपासनेसाठी वेगवेगळे मार्ग उपलब्ध झाले, पण अंतिम ध्येय एकच राहिलं.
आणि यामुळे धार्मिक सहिष्णुता वाढली असेल?
निश्चितच. धार्मिक सहिष्णुता आणि सर्वसमावेशकता वाढीस लागली.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं ज्ञान, या कथा, ही शिकवण केवळ पंडितांच्या चर्चेपुरती मर्यादित राहिली नाही. ती अक्षरशः खेडोपाडी घराघरात पोहोचली. हे कसं शक्य झालं?
याचं श्रेय जातं आपल्या सशक्त लोकपरंपरेला. पुराणकथा सांगणारे कथेतरी, कीर्तनकार, प्रवचनकार, भारुडकार, दशावतारी खेळ करणारे कलावंत, हरिकथा सांगणारे, या सगळ्यांनी पुराणांमधलं ज्ञान जिवंत ठेवलं.
म्हणजे ते फक्त वाचून दाखवत नसत?
नाही, अजिबात नाही. ते केवळ वाचून दाखवत नसत, तर त्यावर निरूपण करत, त्यात स्थानिक संदर्भ जोडत, संगीत आणि अभिनयाची जोड देत. त्यामुळे निरक्षर माणूसही या ज्ञानाचा आणि मूल्यांचा भागीदार झाला.
वाव.
केवळ पुस्तकात बंद असलेले ग्रंथ नाहीत.
तर या सगळ्या विस्तृत चर्चेतून, इतक्या सगळ्या माहितीनंतर आजच्या काळात जगणाऱ्या व्यक्तीसाठी काय घेण्यासारखं आहे? कारण आजचं जग खूप वेगळं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचंड प्रभाव आहे. या जुन्या कथांचं आज काय महत्त्व?
मला वाटतं आजच्या काळात त्यांचं महत्त्व कदाचित अधिकच आहे. खरंच.
असं का?
कारण आजच्या धावपळीच्या, अनेकदा गोंधळलेल्या आणि खरं तर मूल्यांचा ऱ्हास होत चाललेल्या जगात पुराणांमधील कथा आपल्याला काही शाश्वत गोष्टींची आठवण करून देतात.
कोणत्या गोष्टी?
एक, चांगल्या वाईटाचा संघर्ष हा केवळ कथांमध्ये नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आतही सतत चालू असतो आणि त्यात योग्य बाजू निवडण्याचं महत्त्व.
दोन, आपल्या छोट्याशा जीवनापलीकडेही एक मोठं वैश्विक वास्तव आहे याची जाणीव, जी आपल्याला विनम्र बनवते.
हा.
तीन, कर्तव्य म्हणजे धर्म, नैतिकता आणि करुणा यांचं जीवनातील स्थान. आणि चार, श्रद्धा आणि आशेची शक्ती. आज आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जरूर ठेवावा, पण या कथांमधील मानवी भावना, नैतिक संघर्ष आणि आध्यात्मिक शोध हे कालातीत आहेत. ते आपल्याला माणूस म्हणून अधिक समृद्ध करू शकतात.
म्हणजे आपण या कथांकडे केवळ देवदानवांच्या लढाया किंवा अद्भुत चमत्कार म्हणून न पाहता त्यातील मानवी स्वभावाचे पैलू, नैतिक प्रश्न आणि जीवनाचे धडे शोधण्याचा प्रयत्न करू शकतो.
अगदी.
कदाचित एखाद्या कठीण परिस्थितीत ध्रुव बाळाची अढळ निष्ठा किंवा कर्णाची दानशूरता, त्याच्या चुकांसकट, आपल्याला वेगळा दृष्टिकोन देऊ शकेल.
अगदी बरोबर. आणि त्यातली पात्रही आदर्श आणि दोष दोघांचं मिश्रण आहेत अनेकदा. कृष्णासारख्या अवतारांमध्येही मानवी लीला दिसतात, त्यामुळे ती आपल्याला अधिक खरी वाटू शकतात.
हो, खरंय.
आज आपण काय करू शकतो? तर एखादी पुराणातील कथा पुन्हा वाचू शकतो किंवा ऐकू शकतो आणि विचार करू शकतो, यातील कोणता संदेश माझ्या आजच्या जीवनाशी जुळतो, कोणतं पात्र मला प्रेरणा देतं, कोणता नैतिक पेच मला विचार करायला लावतो. या मंथनातूनच आपल्याला आजच्यासाठीचं नवनीत मिळू शकतं.
खरंच, पुराणे ही सनातन परंपरेचं जणू स्पंदन करणारं हृदय आहेत. ती केवळ भूतकाळाचे अवशेष नाहीत, तर ती वर्तमानाला दिशा देणारी आणि भविष्यासाठी विचार करायला लावणारी जिवंत शक्ती आहेत.
बरोबर.
त्यांनी वेदांचं सार सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं, संस्कृती घडवली, भक्तीला आकार दिला आणि एकात्मतेचा संदेश दिला.
आणि हे सगळं त्यांनी केलं कथांच्या माध्यमातून, जो माणसाला जोडणारा सर्वात प्रभावी आणि चिरंतन मार्ग आहे. ज्ञानाला गोष्टींमध्ये गुंफण्याची ही कला पुराणांनी साधली आणि म्हणूनच ती हजारो वर्षानंतरही टिकून आहेत आणि आजही प्रासंगिक आहेत.
आजच्या या चिंतनातून पुराणांकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला असेल अशी आशा आहे. जर तुम्हालाही या ज्ञानाच्या प्रवाहात सहभागी झाल्यासारखं वाटलं असेल, तर ही चर्चा इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.
नक्कीच.
या विषयावर तुमचे काय विचार आहेत हे ऐकायला मला आवडेल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयाच्या अंतरंगात डोकावण्यासाठी. तोपर्यंत विचार करत रहा. धन्यवाद.
धन्यवाद.